शेतकऱ्यांनी जर सीड क्वालिटीचे माल असले तर आता सध्या भाव आहे, आठ पंधरा दिवस आणखीन सीड कंपन्यावाले इथं राहते बाजारपेठेत, त्या नियोजनाखाली माल विक्रीस आणायला हरकत नाही सध्या.
हां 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 बरोबर आहे. म्हणजे सीड क्वालिटी त्यांच्याकडे समजा ग्रीन गोल्ड म्हणा.
ग्रीन गोल्ड तीनशे पस्तीस, त्याच्यानंतर फुले संगम, विस्तारा किंवा अकरा पस्तीस अशा ज्या जाती आहे त्या आता सीझनमध्ये कंपनीवाले तोपर्यंतच विकावं असं वाटतं.
हां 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 आज आपण येईल आहे जालना बाजार समितीला. आजचे बाजारभाव जाहीर झाले असून आपल्यासोबत आहे आडत दुकानदार. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया सध्या सोयाबीनची आवक कशी आहे, कमीत कमी काय दर आहे, जास्तीत जास्त काय दर आहे व सोयाबीनचे भाव वाढले का घटले या संदर्भात संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत आहे आडत दुकानदार, त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण संपूर्ण माहिती. दादा, पहिला आपला संपूर्ण परिचय द्या.
वाबळे ट्रेडिंग कंपनी जालना, संचालक रमेश रामकृष्ण वाबळे.
बरं बरं आज रोजी सोयाबीनची आवक कशी आहे बरं?
सोयाबीनची आवक सध्या आठ ते दहा हजार क्विंटलच्या आत बाहेर आहे.
असं आहे का? आणि कोणते कोणते सोयाबीन येते येत आहे समजा मार्केटमध्ये?
सीड क्वालिटी विस्तारा यायली तीनशे पस्तीस यायली, महामंडळ तीनशे पस्तीस आणि पुन्हा ही फुले संगम, हां ग्रीन गोल्ड पण आहे.
हां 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 ग्रीन गोल्ड पण आहे. बरं बरं हां हां हे को कोणतं वाण होतं हे?
दोन्ही आता हे विस्तारा आहे.
विस्तार आहे. बघू शकता माल कसा आहे तुम्ही तर. विस्तार. किती कट्टे आले ते आपल्याकडे?
हे साठ कट्टे आले होते.
साठ कट्टे.
हां,
कोणत्या गावाचे होते समजा अंदाजे?
आंबडचे.
आंबडचे होते का? बरोबर आहे. तर मग सीडमध्ये खरेदी झाली तिची?
हा सीडमध्ये विकलं ते अठ्ठावन्नशे रुपये विकलं.
अठ्ठावन्न शिकलं.
हां,
आणखीन कोणते होते? दोन चार लॉट दिसता इथं. इकडं बी मागं आहे काही.
जे दुसरं ग्रीन गोल्ड आहे ते पंचेचाळीस अठ्ठेचाळीसशे रुपये विकलं.
हां हां ग्रीन ग्रीन गोल्ड समजा सीडवाल्यानंच खरेदी केली ते.
सीडवाल्यालाच गेलं ते पण.
ते अठ्ठेचाळीस शिकलं.
हां हां,
बरोबर आहे. तिकडं
ते फुले संगम आहे, ते पण अठ्ठेचाळीसशेच विकलं.
ते काय ऐकलं? अठ्ठेचाळीस शिकलं का?
हां,
बरोबर आहे. म्हणजे तीन लॉट होते आपल्याकडे समजा.
तीन लॉट होते, तिन्ही पण सीडमध्येच विकले.
बरोबर. सीडमध्ये विकले आणि चांगले भावला समजा त्याला.
हां, भाव चांगले.
बरोबर, चालतं. तर ग्रीन गोल्डचे काय भाव आहे बरं आज?
ग्रीन गोल्ड वरमध्ये अठ्ठेचाळीसशे रुपये, खालीमध्ये पंचेचाळीसशे.
पंचेचाळीसशे. म्हणजे रेग्युलर माल आहे समजा मग ते
रेग्युलर चौवेचाळीस पन्नासपासून पुढं, समजा पंचेचाळीसशेपासून पुढं.
पंचेचाळीसशे पन्नास चौवेचाळीसशे पन्नासपासून पुढं का?
हां हां, चौवेचाळीसशे पन्नासपासून पुढं.
बरं बरं मॉइश्चरचे माल येऊ राहिले का कसे काय येऊ?
नाही, मावचरचे नाही, मावचर पूर्णपणे कमी झालेले आहे आता.
हां हां
दहा दहा बारा मावचरच्या वर माल येऊ नाही राहिला सध्या.
हां हां बरोबर आहे.
हां,
भाव वाढते का असं राहते का काय सांगता?
सध्या भाव स्थिर झालेले आहे, अशा हिशोबानं हेच भाव चांगले आहे सम.
बरोबर आहे. नाफेड सुरू झालं तर काही होईन का परिणाम त्याच्या भावावर?
नाफेडचा परिणाम नाही, इथं भाव सीड क्वालिटीमध्ये उंच विका लागले नाफेडपेक्षाही, त्याच्यामुळं शक्यता थोडी कमी वाटते.
हां हां
नाफेड चालू झाल्यानंतर पण काही प्रभाव पडन असं वाटत नाही.
बरोबर आहे, बरोबर.
चालतं. मग काय सांगू इच्छिता तुम्ही शेतकऱ्याला?
शेतकऱ्यांनी जर सीड क्वालिटीचे माल असले तर आता सध्या भाव आहे, आठ पंधरा दिवस आणखीन सीड कंपन्यावाले इथं राहते बाजारपेठेत, त्या नियोजनाखाली माल विक्रीस आणायला हरकत नाही सध्या.
हां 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 बरोबर आहे. म्हणजे सीड क्वालिटी त्यांच्याकडे समजा ग्रीन गोल्ड म्हणा.
ग्रीन गोल्ड तीनशे पस्तीस, त्याच्यानंतर फुले संगम, विस्तारा किंवा अकरा पस्तीस अशा ज्या जाती आहे त्या आता सीझनमध्ये कंपनीवाले तोपर्यंतच विकावं असं वाटतं.
हां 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 बरोबर आहे, कारण की सध्या त्यांना बरा दर मिळत आहे रेग्युलर सोयाबीनपेक्षा.
हां, भाव पण अपेक्षेपेक्षा चांगल्या पद्धतीनं भेटत आहे, भेटत असल्यामुळं विकायला हरकत नाही.
हां हां बरोबर आहे, बरोबर आहे. पण हे भाव आता शंभर काल समजा पन्नास न परवा दिवशी पन्नास न कमी झाला, आज शंभर कमी झाला, उद्या आणखीन कमी होईन काय, अशीच भाव राहील, काय अंदाज आहे?
ब भाव स्थिर राहते ना आता, याच्या पंचेचाळीसशेपेक्षा कमी विकणार नाही असं वाटतं.
बरं बरं चालतंय, धन्यवाद. या ठिकाणी आपल्यासोबत होते वाबळे ट्रेडिंग कंपनीचे सर्व सर्व संचालक, त्यांनी आपला आजच्या बाजाराविषयी अधिक माहिती दिली. या व्हिडिओमध्ये थांबूया आपण, पुन्हा भेटूया नव्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान. आता हे विस्ताराचं सांगा थोडंफार, सांगा विस्तारा काय ऐकली, एक दुसरी काय ऐकली ते पहिलं जोडू ना, नंतर तुमची मुलाखत घेऊ. होय.